नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक अशी रेसिपी, त्या रेसिपीचं नाव ऐकून तोंडाला पाणी सुटेल. तर काय आहे ती रेसिपी, चला तर मग आपण पाहूया.
इथे आपल्याला आंब्याची चटणी बनवण्यासाठी साधारण 4 कांदे लागणार आहेत. हे कांदे मी मीडियम साईजचे घेतलेले आहेत. आपल्याला कांद्यावरची साल काढून कांदे छान असं कापून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपली कांद्यावरची साल पूर्ण काढून झालेली आहे. आता आपल्याला हा कांदा बारीक छान असा कापून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी इथे उभा कांदा कापून घेतलेला आहे. त्यानंतर हा कांदा आपल्याला आडवा कापून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या कांद्याचे छोटे छोटे असे पीस करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला या कांद्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. इथे मी अशाच पद्धतीने सर्व कांदे कापून घेणार आहे. ही चटणी आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे या चटणीची चव अतिशय टेस्टी लागते. आपण इथं मिक्सरचा वापर केलेला नाहीये. ही चटणी आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. इथे आपला कांदा कापून झालेला आहे. आता आपल्याला कैरी कापून घ्यायची आहे. सुरुवातीला मी कैरीचं देठ काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही कैरीवरची साल चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. आपल्याला पूर्ण कैरीची साल अशाच पद्धतीने काढून घ्यायची आहे. लहानपणी आम्ही शेतामध्ये जाऊन कैऱ्या तोडून त्या कैऱ्याला मीठ लावून आम्ही त्या कैऱ्या असं गपचूप खायचो. तुमच्या जर अशा काही धमाल गोष्टी असतील तर त्या मला कमेंट करून मला नक्की सांगा. इथे माझी कैरीची पूर्ण साल काढून झालेली आहे. आता आपल्याला ती कैरी चाकूने छान अशी खरडून काढून घ्यायची आहे. कैरी कापत असताना कैरीला कोय असते, त्यामुळं कैरी ही कापत असताना जरा जपून कापायची, नाहीतर हाताला चाकू लागण्याची शक्यता असते. इथे आपले बोलता बोलता कैरीचे छान असे बारीकसर काप करून तयार झालेली आहे. आता आपल्याला ही कैरी खलबत्त्यामध्ये टाकून छान अशी आपल्याला फक्त अगोदर कैरी वाटून घ्यायची आहे. कैरी आपली बारीकसर वाटल्यानंतर आपल्याला ही कैरी साईडला काढून परत कांदा वाटून घ्यायचा आहे. इथे माझी कैरी बारीकसर छान अशी वाटून झालेली आहे. आता मी याच पद्धतीने कांदासुद्धा बारीक वाटून घेणार आहे, परंतु आपल्याला हे दोन्ही वेगवेगळं वाटून घ्यायचं आहे.
कारण की कांदा जो असतो तो पटकन वाटतो व कैरी थोडीशी निब्बर असते, त्यामुळं कैरी पटकन वाटली जात नाही. त्यामुळं आपल्याला इथे सर्वात अगोदर कैरी सेपरेट वाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कांदा छान असा वाटून घ्यायचा आहे. आपल्याला इथे कांदा वाटत असताना यामध्ये मीठ टाकायची गरज नाही, कारण कांद्यामध्ये भरपूर सारं पाणी असतं. त्यामुळे आपल्याला अगोदर असाच कांदा छान असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. इथे आपल्याला आंब्याची चटणी बनवण्यासाठी थोडासा वेळ तर लागतोच, पर चटणी ही अतिशय खमंग अशी लागते, कारण आपण इथं खलबत्त्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीला कांदा जितपत आपल्याला बारीक वाटायचा होता तितपत आपला कांदा छान असा वाटून झालेला आहे. आता आपल्याला इथे भाजून घेतलेले शेंगदाणे याच्यावरची साल काढून ते देखील या चटणीमध्ये वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकल्यामुळं आपली चटणी जास्त आंबट होणार नाही व खाण्यासाठीही अतिशय रुचिकर लागते. त्यामुळे शेंगदाणे टाकणं ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. आता आपल्याला हे शेंगदाणे सुद्धा या कांद्यामध्ये छान असे बारीकसर वाटून घ्यायचे आहेत. सुरुवातीला इथे मी शेंगदाणे सेपरेट करून ते वाटून घेतलेली आहेत, कारण कांदा जो आहे तो ओला असतो, त्यामुळे आपले शेंगदाणे पटकन वाटले जात नाहीत. त्यामुळे आपल्याला शेंगदाणे असे सेपरेटच वाटून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे कांदा व शेंगदाणे एकत्र मिक्स करून परत एकदा हे छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा वाटला गेल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरं व 7-8 लसणाच्या पाकळ्या घालून त्या अशा खलबत्त्यामध्ये छान असं ठेसून घ्यायचे आहेत. चटणीला जिरं व लसूण घातल्यानंतर याची चव ही अतिशय अप्रतिम येते, त्यामुळे जिरं घालणं ऑप्शनल आहे. इथे आपले शेंगदाणे कांदा छान असा वाटलेला आहे. आता आपल्याला यामध्येच कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे आपल्या चटणीची चव ही अतिशय अप्रतिम लागते. इथे आपल्याला कोथिंबीरसुद्धा छान अशी बारीकसर वाटून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली कैरी ते घालून घ्यायची आहे. कैरी घातल्यानंतर आपल्याला हे परत छान असं खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीचा रंग खूप छान असा पिवळसर दिसत आहे. आता आपण हे छान अशी मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला परत हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही इथं तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तसंच यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला परत ही चटणी छान अशी वाटून घ्यायची आहे. आपण तिखट मीठ टाकलेलं ते आपल्या कांद्याला व आंब्याला लागलं पाहिजे, त्यामुळं आपल्याला ही चटणी परत एकदा छान अशी कुटून घ्यायची आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीचा रंग खूप छान असा सुरेख आलेला आहे. इथं आपली अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली आंब्याची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही चपाती भाकरी बरोबर किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा वापरू शकता. इथे आपली उन्हाळा स्पेशल चटपटीत अशी आंब्याची चटणी, वरण व गरमागरम भात, चपाती ही थाळी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.